नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे तीन हजार सहाशे एकसष्ट क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे दोनशे नव्वद क्विंटल. किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे पाच हजार चारशे तेहतीस क्विंटल. किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे सात हजार एकशे सत्याहत्तर क्विंटल. किमान दर दोन हजार चारशे रुपये, कमाल दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे पाचशे क्विंटल. किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती सातारा. आवक आहे एकशे बावीस क्विंटल. किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये.